अनेकांना वाटतं की बौद्ध समाजाची प्रगती ही आरक्षणामुळं झाली, परंतु मी स्पष्ट सांगतो की आमच्यासोबत या ठिकाणी मातंगांना आरक्षण मिळालं, आमच्यासोबत सांबारांना आरक्षण मिळालं, आमच्यासोबत धनगरांना आरक्षण मिळालं, आमच्यासोबत अठरा पगड जातींना आरक्षण मिळालं, परंतु त्यांची प्रगती जेवढी बौद्ध समाजाची झाली तेवढी प्रगती त्यांची झालेली नाही. याचं कारण काय आहे? बाबासाहेबांची धम्म चळवळ आणि त्यांचं महापरिनिर्वाण या दोन्हीच्या अनुषंगानं चर्चा करताना खरं तर बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली जो आपणाला धम्म दिला तो धम्म खऱ्या अर्थानं पिढ्यानं पिढ्यापासून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आम्ही जे वंचित होतो त्यातून बाहेर काढण्यासाठी, आम्हाला माणूस बनवण्यासाठी बाबासाहेबांनी तो धम्म आम्हाला दिला. बाबासाहेब जेव्हा धम्म स्वीकारतात तेव्हाच बाबासाहेब सांग बाबासाहेबांना पत्रकारांनी प्रश्न विचारलेला असतो की तुम म्हणजे शीख ओळखता येतात, मुस्लिम ओळखता येतात, हिंदू ओळखता येतात, मग बौद्ध कसे ओळखायचे? बौद्धांना दाढी आहे का, किंवा ते काय म्हणजे पांढरे, म्हणजे प्रत्येक धर्माची एक खूण आहे, मग धम बौद्ध धर्माची काय खूण आहे? तर बाबासाहेबांनी एका ओळीमध्ये उत्तर दिलं होतं की जो सिलवान आहे तो बुद्ध आहे, जो शुद्ध आहे तो बुद्ध आहे. आणि मग अशा पद्धतीनं आचरणशील धम्म आपणाला बाबासाहेबांनी दिला आहे. कारण मी श्रीलंकेला गेलो, थायलंडला गेलो, त्या ठिकाणचे जेव्हा मी सगळे बुद्धविहारं पाहिली, त्या ठिकाणचा जो समाज जेव्हा मी पाहिलं, एक म्हणजे जगाच्या पाठीवर किती म्हणजे आचरणशील समाज त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. बाबासाहेबांना तथागत बुद्धांना जन्म देणारी भारत ही भूमी आहे, परंतु हा सगळा धम्म तिकडं वाढला आहे. आचरणशील समाज त्या ठिकाणी मला बघायला मिळाला. थायलंडमध्ये म्हणजे शंभर टक्के बुद्धिस्ट लोक आहेत, कुणीही कुणाच्या आधीमध्ये नाही. कुठंही श्रीलंका असेल किंवा थायलंडमध्ये असेल, कुठेही आम्हाला पानपट्टी दिसली नाही, कुठेही आम्हाला म्हणजे मोकळ्या रस्त्यावर या ठिकाणी म्हणजे मद्यविक्री चालू आहे असं दिसलं नाही. हे बुद्धाचं तत्त्वज्ञान आहे. आचरणशील बुद्ध आपणाला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सांगण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की बाबासाहेबांनी आपणाला धम्म का दिला? कारण भारत ही भूमी विविध धर्माने किंवा विविध जातीपातीनं विस्कटलेली आहे आणि म्हणून माझा समाज एकत्र यायचा असेल तर त्याला बुद्धाच्या या धाग्यामध्ये किंवा बुद्धाच्या तत्वामध्ये, बुद्धाच्या या आचरणशील धर्माशीलमध्ये, आचरणशीलतेमध्ये या ठिकाणी माझ्या धर्माला, माझ्या समाजाला गुंफलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून राजकीय लोकं म्हणजे कसा त्याचा फायदा घेतात हे खरं तर सामान्य माणसानं ओळखलं पाहिजे. आजचा जो सामान्य माणूस आहे, या सामा हा सामान्य माणूस इथल्या राजकीय व्यवस्थेकडे प्रचंड आशेनं बघतोय, लक्षात घ्या.
कारण जोपर्यंत राज या धम्माला राजकीय म्हणजे राजाश्रय भेटत नाही, कारण धम्म का वाढला? सम्राट अशोकाने त्याला राजाश्रय दिला म्हणून जगाच्या पाठीवर, कारण श्रीलंकेला सम्राट म्हणजे हे म्हणजे स्वतःची मुलगी आणि स्वतःचा मुलगा सम्राट अशोकाने या ठिकाणी पाठवला आणि म्हणून तिथं धम्म गेला. आणि मग तुम्ही राजकीय लोकांचं हे कर्तव्य आहे की आपण पुन्हा एकदा धम्माच्या धम्माला राजाश्रय देऊन पुन्हा एकदा धम्म कसा वाढेल या अनुषंगानं बघितलं पाहिजे. कारण धम्म या ठिकाणी आम्ही जेव्हा बघतो, अनेकांना वाटतं की बौद्ध समाजाची प्रगती ही आरक्षणामुळं झाली, परंतु मी स्पष्ट सांगतो की आमच्यासोबत या ठिकाणी मातंगांना आरक्षण मिळालं, आमच्यासोबत सांबारांना आरक्षण मिळालं, आमच्यासोबत धनगरांना आरक्षण मिळालं, आमच्यासोबत अठरा पगड जातींना आरक्षण मिळालं, परंतु त्यांची प्रगती जेवढी बौद्ध समाजाची झाली तेवढी प्रगती त्यांची झालेली नाही. याचं कारण काय आहे? आम्हाला आरक्षणासोबत बाबासाहेबांनी दिलेला धम्म आहे, त्या धम्माचं आचरण आम्ही करायला लागलो. आज आम्ही जर बघितलं तर गेल्या पस्तीस वर्षापासून मला चांगलं समजतं, लक्षात घ्या, गेल्या पस्तीस वर्षापासून एकही विधी, एकही मंग म्हणजे लग्न, म्हणजे आम्ही आज मंगलपरिणय म्हणतो, एकही मंगलपरिणय आम्ही पुरोहिताच्या हातून लावलेला नाही. आज महार समाजाचा पोतराज समूळ नष्ट झाला आहे. आम्ही हे सगळं नाकारलं म्हणून आमची प्रगती झाली. अंगात येणाऱ्या बाया खरं तर पहिलं घरोघरी होत्या. आपण जर पस्तीस चाळीस वर्षाच्या अगोदरचा इतिहास बघितला तर प्रत्येकाच्या घरामध्ये अंगात येणारी बाई होती. आज अंगात येणारी बाई आमच्या घरामध्ये सापडत नाही. ही महाराची बाई आहे, ही बौद्धाची बाई आहे, तिच्या अंगात येतं, त्यांची कोण म्हणजे त्यांच्या घरामध्ये हे चालतं आहे, असं आज होत नाही. लक्षात घ्या, सत्तर टक्के समाज या ठिकाणी म्हणजे उच्च शिक्षित झाला आहे. याच्या पाठीमागं केवळ आणि केवळ धम्म आहे, हे लक्षात घ्या. धम्माचं आचरण आमच्यामध्ये आलं आहे आणि म्हणून समाज आया ज्या ठिकाणी आला आहे. आणि बाबासाहेबांच्या बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीचं जर स फळ असेल आणि मग कुणीही आरक्षणामुळे आमची प्रगती झाली किंवा आरक्षणामुळे बौद्धांची प्रगती झाली म्हणत असेल तर तो तर त्यांचं ते अज्ञान किंवा त्यांचा जो जी संकुचित बुद्धी आहे तेवढ्यापुरतं ते मर्यादित धरावं लागेल. आमची प्रगती ही धम्मामुळं झाली, कारण बाबासाहेबांनी आम्हाला हे सगळं फेकाय सांगितलं. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की चौदार तळ्याच्या त्याच वेळेस सांगितलं बाबासाहेबांनी, मेलेल्या जनावरांचं मांस खाऊ नका, गावातली एस्करकी सोडा, त्यांनी म्हणजे त्यांची जनावरं तुम्ही ओढायची, त्याचं कातडं काढायचं, ते विकायचं आणि पुन्हा ते विकून तुम्ही तुमच्या लेकरांना लेकरांना कपडे आणायचे किंवा तुमचा संसार भागवायचा. हे लाजीरवाणं जी नाही, हे सोडून द्या.
आणि हे सगळं आमच्या समाजानं सोडलं आणि धम्मक्रांतीचा विजय या ठिकाणी झाला. आणि म्हणून हे सगळं बघत असताना हे म्हणजे प्रचंड मोठ्या अपेक्षेनं उच्चवर्गीय म्हणजे बौद्धामधले जे म्हणजे खरं तर दुसऱ्या समाजाला सांगण्यापेक्षा मी माझ्या समाजाला सांगेन की हा जो समाज आहे, जो बौद्धामध्ये मध्यमवर्गीय समाज आहे, हा मध्यमवर्गीय समाज आणि खालच्या स्तरातला समाज या उच्चवर्णीय बौद्धाकडे प्रचंड आशेनं बघतो, लक्षात घ्या. त्यांना आपल्यासोबत कसं आणता येईल हे आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि त्यासाठी आणणाला आणण्यासाठी राजकीय लोकांवर विसंबून राहणं माझ्यासारख्याला या ठिकाणी पटत नाही. परंतु मला असं वाटते की आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हे जो आपले बांधव खाली आहेत यांना वर कसं घेता येईल, कारण शिक्षण त्यांच्याकडे आहे परंतु त्याला आता पुढची जी दिशा सापडायला पाहिजे, आचार विचार संस्काराने समाज कसा संपन्न होईल आणि त्या सगळ्यामध्ये धम्माच्या धाग्यामध्ये त्यांना कसं आणता येईल. खरं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकूण Maharashtra मध्ये, लातूर तर आहेच लक्षात घ्या, परंतु एकूण Maharashtra मध्ये धम्माची चळवळ आता मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे, वाढते आहे आणि त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न केलं पाहिजेत. बाबासाहेबांचं जेव्हा महापरिनिर्वाण झालं तेव्हा खरं तर बाबासाहेबांचं दिल्लीमध्ये महापरिनिर्वाण झालं आणि त्यांना मुंबईमध्ये आणण्यात आलं. राजगृहापर्यंत येण्यासाठी खऱ्या अर्थानं प्रचंड मोठ्या जनसमुदाय त्या ठिकाणी जमलेला होता. त्यावेळेचे सगळे जे राजकीय पंतप्रधान वगैरे सगळे असतील त्या लोकांनी बाबासाहेबांची त्या पद्धतीनं सोय केलेली होती. आजही राजगृह हे आमच्या सर्वांची अस्मिता आहे. आजही राजगृह म्हणजे आमच्या आस्थेचा विषय आहे आणि म्हणून जिथं आंबेडकर नाव आहे तिथं आम्ही सगळेजण त्या नावाच्या वलयामुळं आम्ही आजही या ठिकाणी भावनिक असेल किंवा सामाजिक एकोप्यानं त्या ठिकाणी एक एकत्र येत असतो. हा संदेश खरं तर मला या ठिकाणी असं वाटतं की आपण दिला पाहिजे. आणि सहा डिसेंबरच्या निमित्तानं बाबासाहेबांना अभिवादन करताना धम्माचा धागा घेऊन जर आपण सगळेजण एकत्र आलो तर पुन्हा एकदा मला वाटतं की बाबासाहेबांनी जे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण होईल. थांबतो, धन्यवाद.